हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Marathi Education With Me या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण एज्युकेशनल तसेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघत असतो, त्याचप्रमाणे इंग्लिश शिकत असतो, तेही अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मराठीमधून. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांना इंग्लिश कसे शिकवावे ते बघणार आहोत. त्यासाठी सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे आपण डेली त्यांच्याशी इंग्लिश बोलणे. त्यासाठी अशी छोटी छोटी वाक्य मी सांगणार आहे ज्यामुळे मुलं इझिली इंग्लिश बोलतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व लगेचच इंग्लिश स्पीकिंगला सुरुवात करा. So let's start the video. Take a bite. एक घास घे. This is for you. हे तुझ्यासाठीच आहे. Take a sip. एक घोट घे. Now you try. आता तू प्रयत्न कर. Focus on your study. अभ्यासावर लक्ष केंद्रित कर. What have you done? तू हे काय केलंस? How did it break? हे कसं काय तुटलं? Why don't you answer? तू उत्तर का देत नाहीयेस? Be happy in that. त्याच्यातच खुश राहा. Don't lie to me. माझ्याशी खोटं बोलू नकोस. Can I put your toys away? तुझे खेळणे मी ठेवून देऊ का? Remind me tomorrow. मला उद्या आठवण देशील. What you have? तुझ्याजवळ काय आहे? Take a bath. अंघोळ करून घे. Hold the book correctly. पुस्तक बरोबर पकड. Wait for a while. थोडा वेळ थांब. Don't touch it. त्याला हात लावू नकोस. Don't eat it up. पूर्ण खाऊ नकोस. Please bring your notebook. तुझी वही घेऊन ये.
Tell me when you need help. काही मदत लागली तर मला सांग. Get to the work. कामाला लाग. What you want? तुला काय हवंय? Who scolded you? तुला कोणी रागवलं? Put this on. हे घालून घे. Stay with me. माझ्यासोबत राहा.
तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, ज्यामुळे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल, जेणेकरून माझा एकही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. धन्यवाद.